असं म्हटलं जातं की प्राण्याच्या तोंडाला एकदा माणसाचं रक्त लागलं की मग त्याला त्याची चटक लागते.
पडवीमधनं मुलाला उचलून नेणं, this is not normal.
हं.
या हल्ल्यात असं म्हणलं पाहिजे की बिबट्या त्या मुलासाठीच आला होता. जी जुन्नरची केस आहे त्याच्यामध्ये 15 दिवसाच्या कालावधीमध्ये जेव्हा 3 घटना घडल्या तेव्हा हे एव्हिडंट झालं होतं की एकच प्राणी आहे जो हे वारंवार करतोय आणि तो पॅटर्न वाढतो.
हं, हं. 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 आता ज्या डेड बॉडीजमध्ये अवयव मिसिंग होते, आत्ता ज्या सगळ्या केसेस नोंद झालेली आहे, हे सगळे बिबटेच आहेत.
काही केसेसमध्ये होते, प्राणीच काय मनुष्य पण आहेत त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड. अशा कित्येक केसेस रिपोर्ट झालेल्या आहेत की इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर कळले की तो मनुष्यानेच केलेला गुन्हा होता.
या केसेसमध्ये जर आपण बिबट्यांना पकडायचं झालं तर आपल्याकडे पिंजऱ्यांची संख्या कमी पडतीये.
हा प्रश्न केवळ फक्त वन विभागाकडचा आता राहिलेला नाहीये.
सरसकट या बिबट्यांची नसबंदी करावी.
फक्त त्याचा चॅलेंज असा आहे, 2 वर्षानंतर तो परत रिप्रोड्यूस करू शकतो.
वन्यजीव संरक्षण कायदा आहे तो बिबट्यांच्या बाबतीत काय सांगतो?
तो बिबट्या आहे म्हणून त्याला सरसकट मारता येईल तर असा कायदा परवानगी देत नाही, कारण तो खूप बुजऱ्या स्वभावाचा प्राणी आहे.
बिबट्याच्या बाबतीत आपल्या काही गैरसमजुती तयार झाल्या आहेत का?
आजचा हा जो आपला पॉडकास्ट आहे हा एक खूप मेजर रोल प्ले करणार आहे या प्राण्याबद्दलची माहिती पोचवायला.